संसदेचं आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलैपासून, केंद्रीय अर्थसंकल्प तेवीस जुलैला होणार सादर. सहकार क्षेत्राला देशाच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा स्तंभ बनवण्यासाठी केंद्र सरकार निरंतर कार्यरत. आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. वैद्यकीय समुपदेशन समितीनं नीट यूजी आणि नीट पीजीसाठी समुपदेशनाचं वेळापत्रक आतापर्यंत अधिसूचित केलेलं नाही, आरोग्य मंत्रालयाचं स्पष्टीकरण. वाहन उद्योगातली उलाढाल पन्नास लाख कोटींवर नेण्याचा भारताचा प्रयत्न, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपूर इथं प्रतिपादन. मुंबईत महायुतीच्या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकांसाठी घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने कामाला लागण्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. विरोधकांनी पसरवलेल्या खोट्या नरेटिव्ह विरोधातली लढाई तीव्र करत लोकांसमोर सत्य आणण्यासाठी काम करायचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांच्याकडून कार्यकर्त्यांना संदेश. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सातारा जिल्ह्यामध्ये दाखल. दत्त मंदिर घाट परिसरात पारंपरिक पद्धतीनं माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान. हाथरस सत्संग दुर्घटनेप्रकरणी दिल्लीतल्या नजफगड इथून मुख्य आरोपी देवप्रकाश मधुकरला अटक, चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. आणि भारत झिम्बाब्वे दरम्यानच्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये झिम्बाब्वेच्या भेदक गोलंदाजीपुढे भारताचा पराभव.